आपण पाहत आहात जनसंवाद लाईव्ह न्यूज, निपक्ष बातम्या, निस्वार्थ भूमिका. मिरजेच्या सांगली वेस येथे श्री संत शिरोमणी गुरु रोहिदास महाराज यांची जयंती उत्साहात साजरी. मिरजेत श्री संत शिरोमणी गुरु रोहिदास महाराज चौक, सांगली वेस येथे संत रोहिदास महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली. या जयंतीनिमित्त विविध समाजातील नागरिक, कार्यकर्ते व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की आज देशासह संपूर्ण जगभर संत शिरोमणी गुरु रोहिदास महाराजांची जयंती साजरी होत आहे. सांगली वेस येथेही सर्व समाजातील मंडळी एकत्र येऊन ही जयंती साजरी करत आहेत. मन चंगा तो कटोरी में गंगा हा महान मंत्र त्यांनी आपल्याला दिला. मन आनंदी असेल तर निश्चितच जीवनात सुख समाधान मिळते. त्यांच्या विचारांचे व तत्वांचे पालन करणे हीच त्यांना खरी आदरांजली आहे. या जयंतीनिमित्त मी समाजातील सर्व बांधवांना व जनतेला मनपूर्वक शुभेच्छा देतो. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख तानाजी सातपुते यांनीही आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले की संत रोहिदास महाराजांनी समता, बंधुता आणि मानवतेचा संदेश दिला. त्यांच्या विचारांवर चालणे ही आजच्या काळाची गरज आहे. अशा जयंतीमुळे समाजात एकोपा व सकारात्मक विचारांची प्रेरणा मिळते. या कार्यक्रमास विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यामध्ये भाजपचे फिरोज जमादार, बसवेश्वर सातपुते, डॉक्टर हेमराज सातपुते, नितेश कांबळे, राजू सातपुते, अनिल सातपुते, संघर्ष सातपुते, सुनील सातपुते, प्रशांत सातपुते, प्रतीक देवमाने, राजू हंकारे, विजय सातपुते, महादेव सातपुते, नारायण सूर्यवंशी, सागर भंडारे, प्रवीण सातपुते यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. संत रोहिदास महाराजांच्या विचारांचा जागर व्हावा आणि समाजात समतेचा संदेश पोहोचावा या उद्देशाने ही जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. जनसंवाद लाईव्ह न्यूजसाठी मिरज तालुका प्रतिनिधी कौसिन मुल्ला.
नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. आज राष्ट्रीय चर्मकार महासंघ आमदार बबनरावजी घोलप साहेब यांच्या वतीने आज संत रोहिदास महाराज जयंती मिरजमध्ये संत रोहिदास गुरु रोहिदास महाराज चौक येथे आज मोठ्या प्रमाणात आज इथं संत रोहिदास महाराजांची जयंती साजरी करण्यात येत आहे. तसंच आज सांगली जिल्ह्यामध्ये पण मोठ्या प्रमाणात संत रोहिदास महाराजांची जयंती साजरी करण्यात येत आहे. तरी सर्वांना आज संत रोहिदास महाराज जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि असेच सर्वजण पुढील काळात पण आपण सर्व समाज बांधव एकत्र येऊन आज जशी जयंती साजरी केली तसेच आज आपण पण सर्वांनी साजरी करावी आणि नवीन पिढीला एक आदर्श द्यावा ही सर्वांना विनंती. तसेच आज संत रोहिदास महाराज चौकामध्ये संध्याकाळी इथं महाप्रसादाचे आयोजन केलेलं आहे, तर सर्वांनी इथं त्याचा लाभ घ्यावा ही सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज देशात देशामध्येच काय आणि सगळ्या जगाच्या पाठीवर संत श्री संत शिरोमणी गुरुजींची आज इथं जयंती साजरी होते. आज आम्ही सांगली वेसमध्ये ही ही जयंती साजरी करतो आहे. यासाठी सर्व समाजाचे सगळे नेते मंडळी, सर्व कार्यकर्ते एका जागी जमा झालेले आहे. एकच मंत्र त्यांनी दिला आपणाला, कटोरे में गंगा तो मन चंगा, बरोबर ना? म्हणजे मन चंगा तर कटोरी में गंगा, मन चंगा मन आनंदी असेल तर निश्चितच सुख समाधान इथं मिळत असतं. त्याचं एक मंत्र आपल्याला मिळालेलं आहे. आज ह्या माध्यमातून काम करत असताना निश्चितच आज माझ्या समाजाला ह्या जयंतीनिमित्त मी शुभेच्छा देतो आहे आणि त्यांच्या ज्या तत्वांचं जे पालन करतो, आपल्याकडे जास्त प्रमाणात होत नाही, पण उत्तर प्रदेश, बिहार ह्या साईडला, दिल्ली ह्या साईडला मोठ्या प्रमाणात संत शिरोमणी संत रोहिदास महाराजांची जयंती साजरा होतो. आपणही आपण प्रत्येक वर्षी इथं साजरी करतो. त्या दृष्टिकोनातून आजही इथं साजरी होते. जयंतीच्या निमित्तानं मी सर्व माझ्या बंधूंना, सगळ्या माझ्या जाती धर्माच्या सगळ्या लोकांना मी मी त्यांच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
जनसंवाद लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.